ओके.
शिवदास.
आहे, माझ्या मतदारसंघात पण मोठा समाज आहे. बोललोय त्यांच्याशी. हे राज्य पातळीवर विषयाचं अधिवेशन आम्ही घेणार.
आर्यन.
ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. आमच्या लोकांवर जे अन्याय होतो ते थांबवण्यात यावं.
आम्ही जे आता रोहित दादाला निवेदन दिलं की जे आमचे जनावरचे गाड्या बाजारातनं किंवा खेडेगावातनं नेत असताना जी गोरक्षक त्रास देतात आम्हाला विनाकारण कायद्याचा धाक दाखवून आमची जनावरं गोशाळेत नेऊन टाकतात, ती ते कोर्टानं ऑर्डर आली तर ते आम्हाला माल परत मिळत नाही. या संदर्भात आम्ही दादा निवेदन दिलं. या त्रासाला कटाळून जे कुरी समाज, जिथे व्यापारी समाज आहे, त्यांनी बेमुद्दत हा व्यवसाय बंद केला आहे. ह्याची काळजी शासनाने घ्यावी आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय मिळावा ह्याचं आम्हाला सांगायचं आहे.
गावात आहे ना 150 ते 200 माणसं उपाशी मरत आहे. शासनाने याच्यावर लक्ष द्यावं. और जी गुरं बाजारवरनं जाते ती ती गायाच्या नावावर गाड्या धरते ती आणि गाडीवाल्याला मारहाण करून मोबाईल जप्त करून त्यांना केस टाकते त्याच्यावर. और त्यांच्यावर जर आपण काय कारवाई करायला गेली की नाही ती आमचं काय ऐकत नाही. शासनाने याच्यावर लक्ष द्यावं. और जी अख्ख्या महाराष्ट्रात व्यापारी, शेतकरी, अल्पसंख्याक ह्यांच्यावर जे अन्याय होते ते आणि ह्यांच्यावर जे अन्याय होते त्यांच्याबद्दल न्याय पाहिजे आम्हाला आणि शासन याच्यावर लक्ष घालावं. आणि 150-200 माणसं जी उपास आहे, पोटावर जे त्यांचा हात आहे, त्यांचं रोजीरोटीचा हाल आहे आता, ह्याच्यावर शासन लक्ष द्यावं.